नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं कर्म आपल्याला कामी येतं हे तर तुम्हाला प्रत्येकाला माहितीच असेल. तर तुम्ही तुमचं का कर्म करत राहा, कोणाला काय फळ द्यायचं हे स्वामी आणि शनी महाराज बघून घेतील. दुसऱ्यांना मदत करूनही आपल्या पदरी उपेक्षा येत असेल तर काळजी करू नका. आपला हिशोब स्वामींच्या खात्यात जमा होत आहे. सत्कर्म करत राहा. अनेकदा आपण फार संकुचित वृत्तीने आणि एकाकी विचार करतो आणि आज सोशल मीडियामुळे किंवा आपल्या व्यक्तिगत अनुभवांमुळे आपल्याला विविध क्षेत्रातील ज्ञान प्राप्त होत आहे. पण तरीही आपण बुरसटलेल्या विचारांच्या कोशात जगणे काही सोडत नाही. रोज केलेल्या उपासनांचे दिवसभर ढोल वाजवत राहतो, मी हे केलं आणि मी ते केलं, पण आपल्यात बदल शून्य आहे. कितीही धार्मिक यात्रा, पारायणं, अभिषेक अनेक गोष्टी केल्या तरी आपला स्वभाव, रागावरील ताबा काही केला जात नाही. हे एक कटू सत्य आहे. जगात सगळ्यांना तुम्ही आवडलाच पाहिजेत असा नियम नाही. किंबहुना आपल्यालाही अनेक लोक आवडत नाहीत, पण एखाद्याबद्दल हा असाच आहे किंवा हे ह्यांनीच केलं असेल असा पूर्वग्रह करून एखाद्या व्यक्तीकडे किंवा घटनेकडे पाहणे धोकादायक ठरू शकते बरं का. ती व्यक्ती खरंच तशी आहे का, किंवा घडलेल्या घटनेत तिचा काहीच सहभाग नसताना आपला केलेला पूर्वग्रह आपलेच मन आणि विचार दूषित करतो आणि त्या व्यक्तीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनसुद्धा बदलतो, जे सर्वार्थाने चुकीचेच असते. अनेकदा एखादा मुद्दा आवडला नाही तर ती व्यक्ती वाईट असते का? नाही. मुद्दा आहे, त्यात मते भिन्न असू शकतात, पण व्यक्तींवर राग धरणे वाईट वृत्तीचं लक्षण आहे. प्रत्येक व्यक्ती आपले प्रारब्ध भोगत आहे. गेल्या अनेक जन्मांतील चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब ह्या जन्मात होत आहे म्हटल्यावर आपल्या आयुष्यातील कुठल्याही गोष्टींसाठी दुसरा कसा काय दोषी असू शकतो बरं? विचार करा ना की आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळी किंवा जेव्हा जेव्हा काही वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात त्यावेळेस आपण असं कधीही म्हणत नाहीत की नाही हे बाबा हे माझ्यामुळं घडलं बाबा, नाही हे याने केलं म्हणून घडलं, हे त्याने केलं म्हणून घडलं, त्याने असं नसतं केलं तर घडलंच नसतं. हा विचार आपला असतो. पण हे आपल्यामुळे घडू शकतं किंवा आपल्याही प्रारब्धामुळे घडू शकतं किंवा आपल्या कर्माने आपल्याला भोगावं लागू शकतं, हा विचार आपण कधी करतच नाही. आणि जर कधी केलाच नाही तर आपण त्या गोष्टींपर्यंत, त्या उत्तरापर्यंत, त्या मार्गापर्यंत पोहोचणारच कसं? प्रत्येक गोष्टीला आपण स्वतः जबाबदार असतो बरं. आ पण हे सत्य आणि आपलीच कर्म स्वीकारायची ताकद ही आपल्यात नसल्यामुळे आपण समोरच्याला दोष देऊन मोकळं होतो. आता समजा एखादी गोष्ट आहे, समजा हातामध्ये बशी आहे आणि लेकरं खेळतायत आणि जर समजा बशी पडली तर ती आपल्या हातातून पडते, पण आपण दोष मात्र लेकरांना देतो. यात चूक आपली असते. आपण जर व्यवस्थित पकडलेली असती किंवा मुलं खेळत खेळतायत किंवा लेकरं खेळतायत म्हणून आपण ती बशी हातामध्ये न ठेवता किंवा आपण जर लक्षपूर्वक लक्ष दिलं असतं, आपलं लक्ष जर व्यवस्थित असतं तर ती बशी आपल्या हातून पडलीच नसती. जरी लेकराने आपल्याला धक्का जरी दिला तरी जर ती पक्की पकडलेली असती तर बशी पडलीच नसती. पण तसं नसतंय ना, आपल्याला आपली चूक मान्यच नसते. आपण काय करतो की ठीक आहे बाबा, आता लेकराने आपल्याला धक्का दिला म्हणून आपण आपल्या स्वतःच्या गालात मारतो का? नाही, पण लेकराला मात्र नक्कीच मारणार. ही एक गोष्ट आणि हा एक अनुभव आहे प्रत्येकाचा आहे. नाही तर तुम्ही ही गोष्ट नोटीस करा की अशी आहे की नाही ते. आपल्या आयुष्यात जे जे काही होतंय ना त्याची संपूर्ण जबाबदारी आपलीच असते. हे एकदा मनाशी पक्कं झालं की दुसऱ्याला दोष देणं किंवा दुसऱ्याचा कारण नसताना राग करणं, द्वेष मत्सर करणं कमी कमी होईल. दुसऱ्याला जे काही मिळाले किंवा त्याचे आयुष्य जसे आहे, उदाहरणार्थ यश, पैसा, कीर्ती, मान सन्मान, तो आपल्याला जेव्हा मिळत नाही तेव्हा आपण दुसऱ्याचा द्वेष करायला लागतो. पण हे करून आपण थोडेच श्रीमंत होणार आहोत का? नाही. हे करून आपण श्रीमंत तर होणार नाहीच, पण मनातील त्या गोष्टी, ईर्ष्या, द्वेष, पराकोटीचा मत्सर आपल्याला अनेक आजार आणि मनोविकार मागे लावेल, एका जागी खिळवून ठेवेल आणि मग आयुष्य जगावंसं सुद्धा वाटणार नाही. दुसऱ्याला चांगलं म्हणून तर बघा, आपला आणि त्याचाही दिवस नक्कीच चांगला जाईल. कारण नसताना कोणाला दोष देत बसण्यापेक्षा आपण प्रत्येकासमोरच्या व्यक्तीमध्ये जर आपण चांगुलपणाने बघितलं, त्याच्याशी प्रेमाने वागलं, प्रेमाने बोललं तर आपल्यालाही बरं वाटतं आणि समोरच्याही व्यक्तीला. पण ते आपल्याला जमत नाही ना. आपण जर तसं जर केलं तर मग ती सवय मोड होईल आपली. आणि हे शरीराला, आपल्या शरीराच्या इंद्रियांना, आपल्या बुद्धीला लागलेलं वळण आहे. आणि जुने लोक म्हणतात ती म्हण काय खोटी नाही की जित्याची खोड मेल्यागत जात नाही आणि लागलेली घाणेरडी सवय लवकर जात नाही. चांगल्या गोष्टी लवकर पचनी पडत नाहीत आणि वाईट गोष्टी सुटता सुटत नाहीत. रोज आपण आपल्याला एकदा आरशात पाहिलं पाहिजे, काय मिळवेल आपण आज आणि काय गमावलं. माझ्या मुलाला काही फार चांगले मार्क्स मिळणार नाहीत हा पूर्वग्रह कदाचित मुलाला खरंच जास्त मार्क्स न मिळायला कारणीभूत ठरू शकतो. आपल्या विचारांवर आपले स्वार आहे, आपले आयुष्यसुद्धा स्वार आहे. एखाद्या व्यक्तीकडे अनेक उत्तम गुण असतात असतात भरपूर असतात, पण त्याचा उपयोग व्यक्ती आर्थिक दृष्टीने सक्षम होताना दिसतच नाही. हेच याचे कारण आहे. दुसऱ्याबद्दल पूर्वग्रह, द्वेष आणि मत्सर हे वेदावे. अनेकदा अशा व्यक्ती कठपुतली असतात, त्यांना बोलविता धनी कुणी वेगळाच असतो. कोण आपल्याला चढवतो आहे, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवतो आहे हे समजत नाही आणि शत्रू निर्माण करून घेतात.
पण ही गोष्ट समजली पाहिजे. स्वतःच्या बुद्धीचा वापर आज माणसाने सगळ्यात अगोदर आणि आर्थिक सुबत्तेसाठी केला पाहिजे. मग दुनियादारी असो किंवा काहीही असो, आपले आयुष्य स्थिरावलं आहे का? वेळ कुठे आहे आपल्याला नको त्या उपचापती करायला? पण अनेकांनी ह्याच गोष्टींसाठी आपले आयुष्य वाहून घेतलेलं असतं. <laughs> असो. पत्रिकेतील लग्नबिंदू, लग्नराशी आणि लग्नातील ग्रह आपली सोच ठरवतात. लग्न अंशाशी जवळ असणारे ग्रह जोरदार फळे देताना दिसतात. माणसाने दुसऱ्यांच्या आयुष्याची बरोबरी करायला जाऊ नये आणि ती केली तर दुःखच पदरात येतं. जे आहे ना त्यात आनंदी समाधानी असावं आणि आजचा दिवस कालच्यापेक्षा कसा अधिक चांगला जाईल ते पाहावं. समजा आज मा माझ्या ताटामध्ये मिरची पोळी आहे आणि समोरच्याच्या ताटात पुरणपोळी आहे, पण त्याच्या पुरणपोळीमध्ये त्याला आवड नाही आणि माझ्या मिरची भाकरीत मला आवड नाही असं आपण न जाणवता आपण हाच विचार केला पाहिजे की हा बाबा माझ्याही ताटात मिरची पोळी आहे, ए सॉरी पुरणपोळी आहे, आणि पुरणपोळी खाणाऱ्याने हाच विचार केला पाहिजे की नाही बाबा माझ्याही ताटात चटणी भाकर आहे. असा जर विचार केला ना तर दुःख कधी पदरात येत नाही. जे आहे त्याच्यात जर आनंदी आणि समाधानी जर असलं ना तर प्रत्येक दिवस हा माणसाचा व्यवस्थित जातो. कद्रू संकुचित मनोवृत्तीत बाहेर येण्यासाठी प्रचंड वाचन वाढवावं आणि जितकी इतरांना मदत करता येईल ना तितकी करावी. आपल्या जीवनातील कुठल्याही गोष्टीला दुसरा जबाबदार असूच शकत नाही. हे काही पदरात पडलेलं आहे ते आपल्याच पूर्वकर्माचं फळ आहे. त्यामुळे दुसऱ्याला दोष देणं आणि त्यावर राग धरणं बंद केलं तर आयुष्य सर्वार्थानं सुखी होईल आणि मोठमोठी आजारपणं टाळतील. ह्यात दुमत नसावं, कोणाचंच नसावं, माझंही नसावं आणि तुमचंही नसावं. अनेक व्यक्तींचे उत्तम योगदान आपल्या आणि इतरांच्याही आयुष्यात असते, पण ते मोठ्या मनाने मान्य तरी करतो का आपण? नाही. मग करत असलेल्या उपासना गेल्या तरी कुठे म्हणायच्या? अध्यात्मात राहून शिकलो तरी काय आपण? एखादी पोस्ट आवडती असूनही आपण त्याला लाईक करत नाही करणार कारण पुन्हा तेच संकुचनपणा, ईर्ष्या, असूया. लिहिणारी व्यक्ती आपल्याला आवडत नसते, पण त्या व्यक्तीचे उत्त विचार उत्तम असतील तर महत्त्वाचं काय, ज्ञान की व्यक्ती? माणसे वापरा आणि फेकून द्या अशी वृत्ती असणाऱ्या लोकांची आयुष्याची संध्याकाळ कशी असेल ते शनी महाराज ठरवतील. माझे सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे पण इतरांना मात्र बघवत नाही. इतकी घाणेरडी मनं आणि वृत्ती, कसा असेल आयुष्याचा शेवट? व्यक्ती आपल्या आवडीनिवडी, समाज, आयुष्य, सृष्टीसुद्धा रोज प्रत्येक क्षणाला बदलत आहे. तिथे एखाद्या व्यक्तीबद्दल मनात असलेला पूर्वग्रह खरंच योग्य आहे का? विचारा स्वतःच्याच मनाला. अनेक चांगल्या व्यक्ती अशा विचारांनी आपल्या आयुष्यातून निघून जातात. आपल्या उपासना भक्कम करा, त्या सदोष असू देऊ नका.
कारण चांगल्या व्यक्ती जर एकदा आयुष्यातून निघून गेल्या ना की परत सापडवताही सापडत नाहीत बरं का. निरपेक्ष प्रेमाने महाराजांचे व्हा. कमकुवत मनाला त्यांचे नामस्मरण नक्कीच बळकटी देऊ शकेल. चला तर मग करूया कुणामध्ये, अर्थात स्वतःमध्ये आणि स्वतःच्या विचारांमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण आपलं कर्म करत राहा. कोणाबद्दलही ईर्ष्या, कुणालाही आपल्या वा नुकसानीला कोणालाही जबाबदार धरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.